तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि फोर बी एच के फ्लॅट्स, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. कपाशीचा हमीभाव प्रति क्विंटल आठ हजार शंभर रुपये घोषित असतानाही शेतकऱ्यांकडून व्यापारी कमी दरानं कपाशी खरेदी करताय. यात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. या अन्यायाविरोधात शिंदे गट शिवसेना शेतकरी सेनेच्या वतीनं प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली अठरा ऑक्टोबरला नायब तहसीलदार संध्या दळवी यांना निवेदन दिलं गेलंय. भारतीय कापूस महामंडळानं कपाशीचा हमीभाव आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल जाहीर केलाय. तरीही अनेक व्यापारी शेतकऱ्यांकडून कपाशी हमीभावापेक्षा कमी दरानं खरेदी करतायत. याशिवाय एक ते दोन किलो घट धरून वजनात कपात केली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांचं आणखी नुकसान होत आहे. अतिवृष्टी, वाढलेला उत्पादन खर्च, वाहतूक खर्च यामुळे शेतकरी आधीच संकटात सापडलाय. त्यातच व्यापाऱ्यांकडून हा अन्याय होतोय. तो अन्याय तातडीनं थांबवावा अशी मागणी निवेदनातून केली गेली आहे.
अतिवृष्टीमुळं शेतकऱ्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे आणि आज एकरी साधारणतः तीन ते चारच क्विंटल कापूस निघतोय. परंतु जो आम्ही शेतकरी अडचणीत असल्यामुळे आम्हाला मजूर देखील पंधरा रुपये किलोनी कापूस वेचणीसाठी मागते आणि व्यापाऱ्याकडे जर आम्ही कापूस घेऊन गेलो तर ती वल्ला कापूस आहे, त्याच्यामध्ये भरपूर कडी कवडी आहे आणि आम्हाला चार हजार पाच हजार रुपयाचा भावानी कापूस मागतायत आणि त्या भावात आम्हाला द्याय द्यावाच लागतो, कारण आम्ही खूप शेतकरी अडचणीत आहे. आणि जेव्हा आम्ही घरून कापूस ज्यावेळेस मोजून येतो ती पन्नास किलोची जर गोणी असेल तर तिथं ती सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसच किलो भरते आणि परत त्याच्यानंतर देखील ते काट्यामध्ये दोन किलो वजन आम्हाला क्विंटल मागं ते घट मार्ग मागतायत. आणि श शासनाने जे आठ हजार शंभर रुपये भाव कबूल केला आहे शेतकऱ्याला, परंतु हे व्यापारी सहा हजार चार हजार ह्याच पद्धतीनं कापूस घेऊन राहिले शेतकऱ्यांना, कारण गरज आहे तर त्या भावातच कापूस विकण्याची, कारण शेतकरी पूर्णपणे अडचणीत आहे.
आता मागणी काय तुमची?
आमची मागणी आहे की आम्हाला साधारणतः आठ हजार शंभर रुपये शासनाने हमी भाव द्यावा आणि ह्या जे घटी दोन किलोची घट मारतायत याच्यात शासनाने चांगल्यापैकी नियंत्रण देऊन त्यांची तपासणी केली पाहिजे.
आमच्या शेतकरी सेनेचे महाराष्ट्र प्रांतचे उपाध्यक्ष यांच्या रवी भाऊ मोरे यांच्या नेतृत्वाखाली जे राहुरी तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये जी शेतकऱ्याची लूट चालू आहे, आज दिवाळी तोंडावर आलेली आहे, अतिवृष्टीने प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि कापसाची वेचणी सुरू झालेली आहे. वेचणीसाठी एवढ्या समस्या शेतकऱ्यासमोर आज पंधरा ते सोळा सतरा रुपये किलो वेचणीला पैसे देऊनही मजूर मिळत नाही आणि इकून तिकून जो भिजलेला कापूस आहे तो आम्ही आज वेचणी करून जेव्हा व्यापारीकडे घेऊन जातो, व्यापारी त्याच्यामध्ये माउचरचं कारण देऊन दोन दोन किलो ही विनाकारण घट घेतली जाते आणि शासनाचा जो हमी भाव आहे तो न देता आम्हाला साडेसहा हजार सहा हजारमध्ये आम्हाला वाट लावलं जातं आणि आम्ही इतकं आज अडचणीत आहे का आम्हाला कापूस विकण्याशिवाय पर्याय नाही आहे. तर या सगळ्या जो हमी भावापेक्षा कापूस खरेदी करीन त्याच्यावर शासनाने गुन्हे दाखल केले पाहिजे, कारण शासनाची व्यवस्था आहे. शासनाचे हमी भाव काढले कशासाठी काढले, आम्हाला शेतकऱ्याला एक आधार देण्यासाठी, धीर देण्यासाठी आहे. तर हीच हीच आम्ही मागणी घेऊन रवी भाऊ मोरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज तहसीलदाराला निवेदन दिलेलं आहे. भाऊनी सांगितल्याप्रमाणे गेल्या दोन चार दिवसामध्ये काही त्यांनी निर्णय नाही घेतला, काही कारवाई नाही केली तर पुढच्या आम्ही आंदोलनाचा इशारा भाऊच्या नेतृत्वाखाली देत आहोत.
आता आपण बघतो का अ, कापूस काढणीचा सीझन आता मोठ्या प्रमाणात चालू झालेला आहे, पण आज मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची खूप अ, लूट होत आहे व्यापाऱ्यांच्या माध्यमातून. कापसाला एकतर हे दोन किलो घट घेतात मॉइश्चरच्या नावाखाली. एक तर कापसाचा हमी भाव हा आठ हजार शंभर असताना सहा हजार ते सात हजारच्या अ, मध्ये अ, ही खरेदी चालू आहे. तर मग हे हमी भाव ठेवला कशाला सरकारने, असा आमचा अ, या सवा या सरकारला सवाल आहे. आम्ही पण सरकारमध्येच आहे, पण आम्ही ग्रामीण भागातले आणि ही जे अ, व- वजनामध्ये पण खूप अ, काटे पण यांचे क्लिअर नाही. हे काटे पण अ, अ, यांचे वजनमापी पथकाने तपासणी केली पाहिजे. तपासणी करून जे दोषी असतील त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई केली पाहिजे. आणि जी घट आहे ही घट आम्ही काय घेऊन देणार नाही यांना. जी दोन किलो घट घेते ही घट जर घेत असेल तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आज हा विषय घेऊन आम्ही तहसीलदार साहेबांकडे आलेलो आहे, त्यांना सूचना दिलेली आहे. यांनी जर कारवाई नाही केली तर येणाऱ्या दोन तीन दिवसात आम्ही अ, मोठ्या तीव्र स्वरूपाचं असं आंदोलन उभं करू.
यावेळी रवींद्र मोरे, जयंत पवार, राजेंद्र लोंढे, पांडुरंग देठे, वसंत कदम, बाळासाहेब कदम, अशोक साळुंखे, देवेंद्र लांबे, अशोक तनपुरे, सुनील सिनारे, सुनील शिरसाट, संदीप खाडे, नामदेव पाटील चव्हाण, माधवराव मुंडे, दत्तू दळवी, साहेबराव जगताप, रामभाऊ जगताप, डॉक्टर सचिन पवार, सौरभ जाधव, दादा रोटे यांसह शेतकरी हजर होते. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना.
सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.